जय शिवराय. मी एकच गोष्ट या प्रचाराच्या रणधुमाळीत सगळ्यांना सांगू इच्छितो, ज्यांनी आतापर्यंत राज्य केलंय, मग ते भुमरे असो पालकमंत्री म्हणून, इम्तियाज जलील असो खासदार म्हणून, चंद्रकांत खैरे असो खासदार म्हणून किंवा अजून कोणी असो, यांनी जर आपले प्रश्न सॉल्व्ह केले असते किंवा थोडा जरी हातभार लावला असता तर आपले प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह झाले असते. पण आपले प्रश्न सॉल्व्ह झालेले नाहीयेत. म्हणजे जर आपण पुन्हा ह्यांना मतदान केलं तर आपले प्रश्न सॉल्व्ह होणारच नाहीयेत. जर प्रश्न सॉल्व्ह करायचे असतील तर प्रश्न सॉल्व्ह करण्याजोगी माणसं तुम्हाला द्यावी लागतील. आज मी सातत्याने विम्यासाठी काम करतोय, मी सातत्याने नुकसान भरपाईसाठी काम करतोय, टोल नाक्यावर राडे माझेच आहेत, वीज बिलाच्या संदर्भात सुद्धा माझेच राडे आहेत, बजाजच्या गेटवर सुद्धा मीच जाऊन बसतो एकटा कोविडमध्ये, कोण बसत नाही. मग या सगळे विषय जर का मी सातत्याने घेत असेल तर मला संधी द्यायला काय हरकत आहे? कारण ह्यांना संधी देऊन पुन्हा अंधारच आहे. अंधारात कशाला जाता? एक संधी मलाही द्या लोकसभेला. धन्यवाद. निशाणी रोड रोलर.